आजही तुमची आठवण येती, आजही तुमची. कंठ दाटू कुठवरी, कंठ दाटू कुठवरी, ओ गुरुजी ओ बाई पुन्हा या शाळेवरी. ओ गुरुजी ओ बाई पुन्हा या शाळेवरी. मुलांवरती अपार माया, मुलांवरती अपार माया, कसे विसरतील मायेची छाया, कसे विसरतील मायेची छाया. आदर्श व्हावी माझी मूल, आदर्श व्हावी माझी मूल. इच्छा होती खरी, तुमची इच्छा होती खरी, ओ बाई ओ गुरुजी पुन्हा या शाळेवरी. ओ बाई ओ गुरुजी पुन्हा या शाळेवरी. ग्रामस्थाना घेऊन संगती, ग्रामस्थाना घेऊन संगती, शाळेच्या या विकासासाठी, शाळेच्या या विकासासाठी. बाल जत्रा हा उपक्रम, बाल जत्रा हा उपक्रम कोरला हृदयावरी, बाई तुम्ही कोरला हृदयावरी. ओ बाई ओ गुरुजी पुन्हा या शाळेवरी. ओ बाई ओ गुरुजी पुन्हा या शाळेवरी. शिक्षक म्हणून वागलात नाही, शिक्षक म्हणून वागलात नाही, बहीण भाऊ राहिलात तुम्ही, बहीण भाऊ राहिलात तुम्ही. बहीण भावात अतूट नात, बहीण भावात अतूट रानात, राहो जन्म अहो राहो जन्मभरी. अहो बाई अहो गुरुजी पुन्हा या शाळेवरी. ओ बाई ओ गुरुजी पुन्हा या शाळेवरी. आठवण येते आजही तुमची, आठवण येते आजही तुमची. कंठ दाटू कुठवरी, कंठ दाटू कुठवरी. ओ बाई ओ गुरुजी पुन्हा या शाळेवरी. ओ गुरुजी ओ बाई ओ गुरुजी ओ बाई पुन्हा या शाळेवरी, पुन्हा या शाळेवरी.